जय महाराष्ट्र मंडळी. ऐतिहासिक नाटक आहे, त्याच्याबद्दल डायरेक्टर आहे त्यांच्याबरोबर बोलायला आलो आहे. ऐतिहासिक नाटक जे आहे ते अशोकावरती आहे आणि अशोक सम्राटबद्दल भरपूर लोकांना काय माहिती नाही, म्हणजे जे काय माहिती आहे ते ऐकू माहिती आहे. तर या नाटकातून माझ्या मते भरपूर काय गोष्टींचा उलगडा होईल, लोकांना समजेल. तर आपण जे नाटकाचे डायरेक्टर आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया की नाटक नक्की कसं आहे, काय आहे आणि लोकांना याच्यातून काय काय समजणार आहे. जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र.
नाव काय आपलं?
मी उदय जाधव, या नाटकाचा लेखक आणि दिग्दर्शक.
ठीक आहे. तर आता तुम्ही जे हे नाटक बसवलं, तर याच्या मागं बसवताना तुमचे नक्की मनात काय चाललेलं आहे की हे लोकांपर्यंत येण्याची तुमची भावना काय होती याच्या मागची?
मुळात सम्राट अशोक हे या भारतभूमीचे सुपुत्र. अनेक लोकांना त्यांच्याविषयी माहितीच नाही आहे. म्हणजे आपल्या देशावर जे अशोक चक्र आहे त्या या राजाचे अशोक चक्र आहे. आप अनेकांना आपण प्रश्न विचारलो की विचारतो की बाबा कोण अशोक राजा, तर काही ना सांगता येत नाही, नीट माहिती नाही आहे. तर या नाटकाच्या माध्यमातून आपण अशोकांचा एक इतिहास उलगडण्याचा प्रयत्न करतो आहे. क खरं तर अशोकांची फार मोठी हिस्ट्री आहे. एक असं म्हटलं जातं की युद्ध करून ज्या माणसाचं, ज्या राजाचं परिवर्तन झालं, तर ते परिवर्तन झाल्यानंतर जो मा माणूस त्यातला जो आहे तो दाखवण्याचा प्रयत्न आपण या नाटकातून करतो आहे. आणि सम्राट अशोक महा महाराज हे या भारताचे सुपुत्र होते, हे खरं तर आपल्यासाठी खूप मोठी मोठी गोष्ट आहे जी जगाला कळली आहे, पण आपल्या अनेक लोकांना ते माहीत नाही आहे. तोच आमचा स सगळ्यांचा प्रयत्न आहे की आपण अशोकांना नाटकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचव पोचवायला हवं.
आणि हे जे नाटक असणार आहे याचे प्रयोग कुठे कुठे होणार? मुंबईमध्ये होणार किंवा पूर्ण महाराष्ट्रात होणार किंवा पूर्ण भारतभर होणार?
याचे प्रयोग पूर्ण महाराष्ट्रात होणार आहे, भारतामध्ये पण होण्याचं प्रयो प्रयोजन आहे त्याचं. म्हणजे आत्ताच सलग पाच प्रयोग लागले त्याचे, मुंबईभर लागलेत, काही धुळ्यामध्ये येतो आहे, प धुळ्यामध्ये प्रयोग होणार आहेत, पुण्यामध्ये होणार आहेत, असे सलग प्रयोग होत जातात त्याचे. आणि त्यातून आमचा उद्देश एवढाच आहे की अनेक लोकांना सम्राट अशोक कोण माही कोण आहेत हे माहीत नाही, ते या नाटकाच्या माध्यमातून ओळख व्हावी. त्यांचं त्यांनी केलेलं काम प्रचंड आहे. जे आत्ता आपली राज्यघटना आहे किंवा देशाची जी व्यवस्था आहे ती त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेवर चालते असं दिसतंय कुठे कुठेतरी, पण हे लोकांना कळावं म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
तुमचं पोस्टर बघितलं, देवानुप्रिय अशोक, तर हे माझ्या मते पाली भाषेतलं ते लिपी आहे, पाली भाषे लिपी आहे. तर याच्या आता नाटक जे असणार ते कोणत्या भाषेमध्ये असणार?
नाटक नाटकाचं नाव आहे देवानप्रिय अशोक, हे देवांना प्रिय असणारा अशोक. हे नाटक आहे मराठीमध्येच, पण आपण दे पाली भाषेला नाव ठेवण्याच्या पाठीमागे उद्देश एवढाच आहे की त्या काळामध्ये सर्वश्रुत ही पाली भाषा होती. म्हणजे आता आपण पाली भाषेला रा राज्य अभिजात दर्जा मिळाले, ही सगळ्यांना त्यावेळेला ओळखीचे होते. म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी ह्या देशाची पाली भाषा ही प्रमुख भाषा होती. म्हणून आम्ही प्रयत्न करतो की त्या भाषेचं नाव या नाटकाला द्यावं, असा एक उद्देश आहे.